नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर एक आज नवीन जाहिरात निघालेली आहे. पहा, महावितरण. पहा, महावितरणमध्ये जागा आहे, भरपूर अशी जागा आहे. हे टेक्निकल पदासाठी आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित. तर पहा, इथे सरळ म्हटलेलं आहे. पहा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी. पहा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये पहा, मर्यादितच्या कार्यकक्षेत येणाऱ्या कार्यालयातील विद्युत सहाय्यक पदाची वेतन गट 4 मधील विभागस्तरीय सेवाज्येष्ठतेतील पदे सरळ सेवा भरतीद्वारे, काय म्हटलेलं आहे इथं, सरळ सेवा भरतीद्वारे 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी भरण्याकरिता अर्हताप्राप्त उमेदवाराकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहे. पहा, इथं कंत्राटी जरी दिलेलं आहे तर हे फक्त तुम्हाला कंत्राटी 3 वर्षासाठी असणार आहे. यानंतर तुम्हाला इथं काय होणार आहे पहा, समोर दिलेलं आहे की विद्युत सहाय्यक या पदाच्या 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तिथं नियमाच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर सामावून घेण्यात येईल. तर तुम्हाला इथं परमनंट करण्यात येणार आहे. त्यावरून ही जरी कंपनी असेल तरी तुम्हाला इथं परमनंट जॉब असणार आहे. तर पहा, जागा टोटल खूप चांगली वॅकन्सी निघालेली आहे. पहा, 5347 एवढी जागा आहे. 5347 आकडा खूप मोठा आहे टेक्निकल पदांसाठी. तर यासाठी समोर आपण पाहणार आहोत याला पात्रता वगैरे काय आहे. तर पहा, महिलाच्या जागा आहेत, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि दिव्यांग उमेदवार, शिकाऊ उमेदवार ह्या सगळ्यांच्या जागा आहे. तर इथं पहा, ज्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार अजा, अज, विजा, भज, भजक, भजड, विमाप्र, इमाव, आधुग, खुला या सगळ्या गोष्टी आहेत. तर पहा, याच्या पुढे पहा, तर इथे आपण डिटेलमध्ये थोडंसं पाहूया. तर पहा, सर्वसाधारणमध्ये पहा, अजामध्ये 222 आहे, महिलामध्ये 202, खेळाडू 34, माजी सैनिक 101, प्रकल्पग्रस्त 34, भूकंपग्रस्त 13, शिकाऊ उमेदवार पहा इथं दिलेला आहे. तर 67 एवढी जागा आहे. त्यानंतर आहे पहा अज, अजमध्ये 161 सर्वसाधारणमध्ये आहे. महिलाच्या त्याच्यामध्ये 147 आहे, खेळाडू 25, माजी सैनिक 74, प्रकल्पग्रस्त 25, भूकंपग्रस्त 10 आणि शिकाऊ उमेदवार 49 इतके आहे. आता विजा अ मध्ये पहा, पदसंख्या टोटल 150 आहे. त्यापैकी सर्वसाधारण 48, महिलाचे 45, खेळाडू 8, माजी सैनिक 23, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3, शिकाऊ उमेदवार 15. त्यानंतर भज ब मध्ये पहा 47 सर्वसाधारणमध्ये महिला 44, खेळाडू 7, माजी सैनिक 22, प्रकल्पग्रस्त 7, भूकंपग्रस्त 3, शिकाऊ उमेदवार 15. भज क मध्ये पहा 64 सर्वसाधारणमध्ये महिला पहा 59 आहे, खेळाडू 10, माजी सैनिक 25, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्त 4, शिकाऊ उमेदवार 20 आणि दिव्यांग उमेदवाराचे वेगळे आहेत. तर पहा भज क मध्ये पहा 64, हे तुम्ही पाहून घ्या डिटेलमध्ये. महिलाचे 59 आहे, खेळाडूचे 10 आहेत, माजी सैनिकचे 29 आहे, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्तचे 4 आहेत. भज ड मध्ये सुद्धा जागा आहेत, 108 आहेत टोटल. त्यापैकी सर्वसाधारणचे 64, महिला 37 एवढी सर्वसाधारणमध्ये आहे, महिलाचे 32 आहे, खेळाडू 5, माजी सैनिक 16, प्रकल्पग्रस्तमध्ये 5 आहेत, भूकंपग्रस्त 2 आहेत, शिकाऊ उमेदवार 11 एवढी जागा आहे. त्यानंतर विमा प्र याच्यामध्ये पहा 108 जागा आहेत आणि सर्वसाधारणमध्ये इथे तुम्हाला 37 एवढी जागा आहे. महिला 32, खेळाडू 5, माजी सैनिक 16, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, शिकाऊ उमेदवार 11. आणि इतर मागासवर्गीयामध्ये पहा सर्वात जास्त जागा आहे 895 एवढी जागा इतर मागासवर्गीयामध्ये आहे. आणि पहा सर्वसाधारणचे 294 एवढी जागा आहे, महिलाचे 269 एवढी जागा आहे, खेळाडूचे 45, माजी सैनिक 134, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 18, शिकाऊ उमेदवार 90. त्यानंतर आधुग यामध्ये 500 एवढी जागा आहे, 165 एवढी सर्वसाधारणमध्ये येते, महिलाचे 150 आहेत. त्यानंतर खेळाडूचे 25, माजी सैनिकचे 75, पहा त्यानंतर प्रकल्पग्रस्त 25 आहे, भूकंपग्रस्त 10, शिकाऊ उमेदवार 50. यानंतर खुल्यामध्ये पहा 281 एवढी जागा आहे. त्यानंतर सर्वसाधारणमध्ये पहा 687 एवढी जागा आहे. त्यानंतर महिलाचे 624 एवढी जागा आहे. तर महिलासाठी खूप चांगली इथं वॅकन्सी आहे. त्यानंतर खेळाडू पहा 104, माजी सैनिक 312, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 104, भूकंपग्रस्त 42 आणि शिकाऊ उमेदवाराचे 208 अशी जागा इथं आहे. भरपूर अशी जागा आहे. टेक्निकल पदासाठी आहे. ज्यांचं यामध्ये पात्रता आहे ते तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. पहा, आपण लगेच इथं पात्रता पाहून घेऊ. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांची 12वी जे 10+2 बंधामधील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण माध्यमिक म्हटलेलं आहे. ठीक आहे. तर इथं माध्यमिक शाळेनंतर तुमची उत्तीर्ण पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथं औद्योगिक प्रशिक्षण म्हणजेच ITI विभागामध्ये तुमचं वीज तंत्री तारतंत्री यामध्ये कोर्स किंवा तुम्हाला इलेक्ट्रिकल सेक्टरमध्ये कुठल्या व्यवसायाची जर प्रशिक्षण प्रमाणपत्र असेल किंवा तुम्हाला प्रमाणित केलेले 2 वर्षाचा पदविका वीजतंत्री तारतंत्री अभ्यासक्रम प्रमाणपत्र इथं तुम्हाला अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. हे असल्याशिवाय तुम्हाला इथं फॉर्म भरता येत नाही. त्याचबरोबर तुमची इथं पात्रता वयाची अट पहा, 18 वर्ष पूर्ण आणि कमाल वय 27 एवढी दिलेली आहे आणि 5 वर्ष ही तुम्हाला वयोमर्यादा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये 5 वर्ष शिथिलसीमा आहे. दिव्यांगासाठी 45 आहे, माजी सैनिक 45 आहे. पहा, पात्र कर्मचाऱ्यासाठी कमाल वयोमर्यादा 8 लागू नाही. जर जे काम करतात महावितरणमध्ये अगोदर त्यांना वयाची अट इथं दिलेली नाही आहे. खेळाडूसाठी पण 5 वर्ष शिथिलसीमा आहे. त्यानंतर पहा, इथे तुम्हाला मानधन प्रथम वर्ष पहिल्या वर्षी 15,000 असणार आहे, दुसऱ्या वर्षी 16,000 आणि तिसऱ्या वर्षी 17,000 एवढे तुम्हाला मानधन असणार आहे. तर पहा, इथे लिंक दिलेली आहे, म्हणजे ऑनलाईन तुम्हाला सुरक्षित लिंक जानेवारी 2024मध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे, असं इथं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर यानंतर आपण पाहूया, हे PDF तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये वाचून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे. तर याचबरोबर आपण नेक्स्ट इथे आपण एक पाहू ऑनलाईन तुमची एक्झाम कशी होणार आहे. पहा, विषय कुठले कुठले असणार आहे. तर तुम्हाला तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान 50 प्रश्न 110 मार्कासाठी तुम्हाला इथं विचारण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला सामान्य अभियोग्यता असणार आहे, त्यामध्ये तर्कशक्ती, संख्यात्मक अभियोग्यता आणि मराठी भाषा याविषयी तुम्हाला तर्कशक्ती इथं पहा 40 प्रश्न असणार आहे. त्यानंतर संख्यात्मक अभियोग्यता 20, त्यानंतर मराठी भाषा 20, असे 130 प्रश्न आणि गुण पहा 150 मार्कासाठी तुम्हाला इथे एकत्रित कालावधी 120 मिनिटाचा देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही अभ्यास तुमचा टेक्निकल पदाचा जास्त आहे आणि हे इथं तुम्हाला अर्ज आणि माहिती भेटण्यासाठी हे तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे. पहा, तर हे अशा पद्धतीचं आहे. तुम्हाला इथं परीक्षा शुल्क खूप कमी आहे बाकीच्या दृष्टीने. पहा, 250 प्लस GST तुम्हाला इथं खुल्यासाठी असणार आहे आणि 150 प्लस GST हे आर्थिकदृष्ट्या किंवा मागासवर्गीय अनाथसाठी इथं फीस तुम्हाला आकारण्यात आलेलं आहे. तर पहा, हे होतं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती. तुम्हाला जर इथं टेक्निकल पदाचं किंवा पात्रता तुमची इथे असेल तर तुम्ही नक्की इथं अप्लाय करू शकता. पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप चांगली वॅकन्सी आहे, तुम्ही इथे नक्की अप्लाय करा आणि अभ्यास चालू ठेवा. आणि ही तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. ही कंत्राटी 3 वर्षासाठी असणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं परमनंट करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रॉब्लेम शेअर करू शकता. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.